त्याबद्दल प्रथमतः मी लोखंडे परिवाराच्या वतीने आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करतो. व्यासपीठावर बऱ्याच वेळचं बरेच भाषणं झाले, बऱ्याच वेळचं बसलेलो होतो, ते मी एक माहिती घेतली समोर जरा. जेवढे शिक्षक वृंद आहे तेवढेच लोखंडे सरांवर प्रेम करणारे इतर व्यक्ती सुद्धा आहे. मग ते व्यापार पेठेतले व्यापारी बांधव असतील, शेतकरी बांधव असतील, हे सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. सांगण्याचा उद्देश म्हणजे लोखंडे सरांनी शिक्षकाच्या नोकरीपासून मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी, गट शिक्षण अधिकाऱ्याचं सुद्धा काम त्यांनी प्रभारी म्हणून या पंचायत समितीमध्ये केलं. आणि आज मला वाटतं प्रास्ताविक गव्हाणे सरांनी सविस्तर असं प्रास्ताविक केलं, त्यांनी काही सांगायचं बाकी ठेवलेलंच नाहीये. आणि आज शिक्षण अधिकारी म्हणून सुद्धा एका बैठकीला लोखंडे सरांनी हजेरी लावली, हे सुद्धा गव्हाणे सरांनी आवर्जून सांगितलं. म्हणजे आज तुम्ही शिक्षण अधिकारी म्हणूनच रिटायर होताय असं मला वाटतंय. त्यांनी त्यांच्या पतसंस्थेच्या निवडणुकीचा सुद्धा किस्सा सांगितला. परंतु शिक्षक हा विद्यार्थी घडवत असतो आणि चांगले विद्यार्थी घडवण्याचं काम त्यांनी त्यांच्या 30-32 वर्षाच्या सेवेमध्ये या ठिकाणी केलेलं आहे. विद्यार्थी घडवता घडवता आमच्यासारखे नवख्या राजकारण्याला सुद्धा चांगला सल्ला देण्याचं काम सुद्धा त्यांनी केलेलं आहे. मला सल्ला दिलेला आहे असं नव्हे, सुरज लोळगेंना सुद्धा दिलेला आहे का? कारण राजकीय सल्ला म्हणण्यापेक्षा चांगलं मार्गदर्शन करण्याचं काम त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये केलं. विद्यार्थी घडवले, चांगल्या राजकीय पुढाऱ्यांना सुद्धा चांगला सल्ला देण्याचं काम त्यांनी केलं. येवन माझी चौकशी सुद्धा त्यांनी केलेली आहे. चौकशी तुमच्या लवकर, शिक्षकाच्या लवकर लक्षात आली असेल, बाकीच्या नसेल, कारण मी पण कारकून आहे आणि शिक्षकाचं सगळं आमच्याच हातात असतं कारकुनाच्या. जोपर्यंत आम्ही सर्व्हिस बुक भरत नाही ना तोपर्यंत शिक्षक असो का विस्तार अधिकारी असो, हा सेवानिवृत्त झाला हे सिद्धच होत नाही. आणि मी कारकून असताना, आता आम्ही राजकीय जीवनात आहे, आमच्या विरुद्ध अनेक तक्रारी असतात. माझ्या चौकशीला आदरणीय प्रकाशजी लोखंडे सर आले होते आणि ते गट शिक्षण अधिकारी म्हणून आल्यानंतर ते मोठ्या खुर्चीवर बसलेले होते. ते आल्यानंतर मला म्हणे, भाऊ तुम्ही इथं बसा. म्हणलं मी भाऊ नाही, मी कारकून आहे, तुम्ही गट शिक्षण अधिकारी, तुम्ही मोठ्याच खुर्चीवर बसायचं, मी छोट्याच खुर्चीवर बसणार आहे. चौकशी झाल्यानंतर त्यांनी आमच्या शाळेतल्या दुसऱ्या माझ्या सहकारी कारकुनाला सांगितलं हे असं असं एवढं पत्र लिहून द्या. परंतु मित्रांनो, शिक्षक असो का कारकून असो, तो जर मूळचा खरोखर हाडाचा जर असेल ना, मी दुसऱ्या सेकंदाला ते लेटर हेड घेतलं, अवघ्या 2 मिनिटांमध्ये त्यांना पत्र त्यांना जसं पाहिजे तसं लिहून दिलं. त्यावेळेस ते मला म्हणे, सर तुमच्यातला कारकून अजून या ठिकाणी गेलेला नाही. ते कारकून नाही म्हणले, मी कारकून म्हणतोय, ते क्लार्क म्हणले मला. म्हणजे माणसाने मला सांगायचं एकच तात्पर्य आहे की माणसाने आपल्या जीवनामध्ये कुठलंही काम करत असताना आपल्यावर जी जबाबदारी आली ही जबाबदारी अत्यंत चोखपणे बजावली पाहिजे. याचं ज्वलंत उदाहरण जर सांगायचं जर झालं तर या ठिकाणी आपले प्रकाशजी लोखंडे सर. आणि असंच मी अनेक शाळेमध्ये जातो, अनेकदा भाषण ज्यावेळेस शैक्षणिक जीवनामध्ये करत असतो त्यावेळेस मी कायम सांगतो की मी एक जिल्हा परिषदेचा विद्यार्थी होतो. ठीक आहे, मी शिक्षणात जरी पुढे जाऊ शकलो नाही तर मी क्रिकेट खेळात पुढे आलो, मी राजकीय जीवनात पुढे आलो, समोर आलो, परंतु इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना पुढे येण्यासाठी फार कमी स्कोप असतो. आज जिल्हा परिषदमध्ये TET ची परीक्षा देऊन MPSC लेवलच्या स्तरावरची परीक्षा देऊन या ठिकाणी शिक्षक भरती झालेले आणि या शिक्षकांच्या हाताखालून जो विद्यार्थी जातो ना, हा भक्कमपणे समोर उभा राहतो. त्यामुळं आजच्या स्थितीला जिल्हा परिषद शाळेतील शिक्षण हे अत्यंत दर्जेदार आहे, हे सुद्धा मला या ठिकाणी सांगायचं आहे. जिल्हा परिषदेची सुद्धा अवस्था मागील काळामध्ये, आता मलाही 15-20 वर्ष राजकीय जीवनामध्ये झाले, मी अनेकदा भुमरे साहेबांबरोबर असताना सुद्धा मी साहेबांना म्हणतो, साहेब या जिल्हा परिषद शाळेला मोठ्या प्रमाणात अनुदान शासन का देत नाहीये? कारण जर पत्रे उडाले तर शाळेला पत्र बसवता येत नव्हते. परंतु नंतर प्रकाशजी लोखंडे सरांसारख्या सरांनी, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आमच्यासारखीच पॉलिसी वापरली. लोकसहभागातून जिल्हा परिषदेच्या शाळा अत्यंत दर्जेदार बनवण्याचं काम या समोर बसलेल्या जिल्हा परिषद शिक्षकांनी केलं. अत्यंत महत्वाची जबाबदारी शिक्षकांवर असती. येणाऱ्या काळातलं जे भवितव्य घडवायचंय, जे विद्यार्थी घडवायचे, हे सर्व शिक्षकांच्या हातामध्ये असतं. त्यामुळं आज मी आता खूप व्यासपीठावर आणखी बऱ्याच जणांना भाषणं करायचे. लोखंडे सरांच्या बाबतीमध्ये माझा पारिवारिक या ठिकाणी त्यांच्याशी संबंध आहे. माझी मिसेस अपर्णा गोरडे असेल, कल्पनाताई लोखंडे असतील, समोर बऱ्याचशा महिला भगिनी उपस्थित आहे. या सगळ्यांनी या पैठण नगरीमध्ये आता ताई म्हणतील सगळं लोखंडे सर्व बोलू राहिले, आमच्यावर काही बोला ना, परंतु कल्पनाताई लोखंडे या इनर व्हीलच्या ज्यावेळेस अध्यक्ष होत्या त्यावेळेस माझ्या पत्नी होते जे कामकाज करायच्या आणि इनर व्हीलच्या ज्या सर्व पदाधिकारी या पैठण नगरीमध्ये एक सामाजिक जीवनातलं चांगलं काम करण्याचं कार्य कल्पनाताईंनी केलेलं आहे. सगळ्यांना सोबत घेऊन या पैठण नगरीच्या प्रत्येक सामाजिक कार्यक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. लोखंडे सरांचं सुद्धा या पैठण नगरीतील व या पैठण तालुक्यातील सगळ्या सामाजिक क्षेत्रातील या सर्व कामांवरती अत्यंत बारकाईने लक्ष असतं, परंतु शिक्षक पेशा.